चिकित्सा करतो स्वतः स्वतःची, चिकित्सा करतो स्वतः स्वतःची, आजार झाला होता मला प्रेमाचा.
सही है.
चिकित्सा करतो स्वतः स्वतःची, आजार झाला होता मला प्रेमाचा. तब्येत बिघडली, बदनामही झालो, राहिलो नाही ना आता मी कामाचा. की चिकित्सा करतो स्वतः स्वतःची, आजार झाला होता मला प्रेमाचा, तब्येत बिघडली, बदनामही झालो, राहिलो नाही ना मी आता कामाचा. एकदा भेटली असती, एकदा भेटली असती, किमान बोलली असती मेसेजवरती.
हा. हा, हा. हो.
एकदा भेटली असती किंवा बोलली असती मेसेजवरती तरी चालले असते. नंतर नसताच झाला असता त्रास या गैरसमजाचा.
वा, वा.
एकदा बोलली असती किंवा भेटली असती मेसेजवरती बोलली असती तरी चालले असते, नंतर नसताच झाला त्रास या गैरसमजाचा. पण कदाचित तिलाही हेच हवे होते, पण कदाचित तिलाही तेच हवे होते.
हम्म.
तिच्या तिच्या मागे मी असेच राहावेसे वाटत होते. कदाचित नसेलही असे काही तिच्या मनी, कदाचित नसेलही तिच्या काही असे मनी.
हम्म.
मी चुकलो असेल का कुठेतरी? मी खोटा तर नाही ना? मी खोटा तर नाही ना? खरा कुणाला वाटत नाही का? मी खोटा तर नाही ना? खरा कुणाला वाटत नाही का? साधा वाटणारा मी साधाच नाही राहिलो, साधा वाटणारा मी साधाच नाही राहिलो. एक दोन मेसेजने का मी लबाड झालो? साधा वाटणारा मी साधाच नाही राहिलो, एक दोन मेसेजने का मी लबाड झालो? अशा असंख्य प्रश्नांनी झोप हरवली. आता अशा असंख्य प्रश्नांनी झोपही हरपली. पडलेल्या प्रश्नांची उत्तरे कुठेच ना गवसली. उत्तरे कदाचित तुझ्याच मनात लपली असावी, उत्तरे कदाचित तुझ्याच मनात लपली असावी. बोलून भेटून सारी शंका दूर करावी. एवढेच मी बोलू शकतो, दुःख असेच दूर लोटू शकतो. एवढेच मी बोलू शकतो, दुःख असे दूर लोटू शकतो. शेवटी कवी करील काय? शेवटी कवी करील काय? त्याच्या भावनांना कुठे मोल आहे? शेवटी कवी करील काय? त्याच्या भावनांना कुठे मोल आहे? भावना आणि कवी दोन्ही लबाड ठरले, भावना आणि कवी दोन्ही लबाड ठरले. प्रेमात जेव्हा तुझ्या ते पडले.
सही है, मस्त है.
भावना आणि कवी दोन्ही लबाड ठरले. प्रेमात जेव्हा ते तुझ्या पडले. हरले चुकले ही एक गोष्ट करून, हरले चुकले ही एक गोष्ट करून, तुझे सौंदर्य तुझ्या जवळ व्यक्त करून त्या चुकीची माफी असावी. आता त्या चुकीची माफी असावी, उत्तरे द्यावी आणि कवीची पीडा समजावी. आता त्या उत्तरांची, त्या चुकांची माफी असावी, उत्तरे द्यावी आणि कवीची पीडा समजावी. उत्तरे मिळण्याची आशा नाही, उत्तरे मिळण्याची आशा नाही, मिळणाऱ्या उत्तरांची निराशा नाही. उत्तरे मिळण्याची आशा नाही, मिळणाऱ्या उत्तरांचीही निराशा नाही. जमले तर बघ उत्तर देता येतं का? जमले तर बघ उत्तर देता येतं का? साधा की लबाड सांगता येतं का? धन्यवाद.
वा.